अब यहाँ के लोग जनता जागृत हो गई है आणि इंग्रजांनी आपल्याला एकोणीसशे पन्नास एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण स्वातंत्र्य जाहीर केले. मित्रांनो व गावकरी बांधवांनो,
एकोण सत्तेचाळीस सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटला.
स्वातंत्र्य जाहीर केले. मित्रांनो, गावकरी पाहुणे यांना एक विशेष अशी गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अडुसष्ट वर्ष झाली, पण अजूनही लोक या दिवसाचे महत्त्व काय हे जाणत नाही. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण इतक्या आनंदाने व थाटामाटाने का साजरा करतो याची जाणीव सुद्धा नसते. ही फार दुःखाची गोष्ट आहे. मित्रांनो, आजच्या प्रसंगी मित्रांनो गावकरी पाहुणे, आजच्या प्रसंगी आपण इथे सर्वजण एकत्रित या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, म्हणून मी आपले पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन अभिनंदन करते. मित्रांनो, जेव्हापासून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून आपला भारत देश फार प्रगतिशील राष्ट्र बनला आहे. आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. आपल्या भारत देशात शेतकऱ्यांकरिता तांत्रिक उपकरणे व अवजारे तयार करण्यात आली आहे. आपल्या भारत देशात शेतकरी सुखी तर देश सुखी हाच खराखुरा मंत्र आहे.
होय सर.
हाच खराखुरा मंत्र आहे. मित्रांनो, ह्या आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महान थोर संत आत्म्याला मी कोटी कोटी सादर प्रणाम करते व आदरांजली वाहते व आजच्या प्रसंगी जास्त काही न बोलता मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते.
ए, बोल नका ना, ऐका ना रे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.